नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, इंदापूर सहकारी साखर कारखाना, ज्याचं नामकरण केलंय शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखाना. हा कारखाना इंदापूर तालुक्याच्या लोकांसाठी महत्वाचा ठरलेला हा <clears throat> project एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली शंकरराव बाजीराव पाटील यांनी हा कारखाना इंदापूर या ठिकाणी सुरू केला. तो कारखाना जुना वालचंद नगर या ठिकाणचा घेतला, परंतु तो सक्षमपणे आणि चांगला कारखाना चालवला. एकोणीसशे साठच्या कायद्यान्वये त्याची नोंदणी करण्यात आली होती. शंकरराव बाजीराव पाटील यांनी हा कारखाना उत्तम पद्धतीने चालवला, परंतु त्यानंतर शंकरराव पाटील यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी या कारखान्याच्या चेअरमन झाल्या. तर त्यांच्या निधनानंतर मात्र हर्षवर्धन पाटील हे या कारखान्याचे चेअरमन झाले आणि तेव्हापासूनच या कारखान्याच्या कारखान्याची जी परिस्थिती आहे या परिस्थितीला गळती लागली. खरं कारण तिथूनच सुरू झालं. आज रोजी तो कारखाना चालवायला द्यावा लागला, ही परिस्थिती या कारखान्याची झाली. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, इंदापूर तालुक्याची लाईफलाईन ठरलेला इंदापूर सहकारी साखर कारखाना ज्यावेळेस शंकरराव बाजीराव पाटील यांनी इंदापूर तालुक्यामध्ये आणला, हा कारखाना इंदापूर तालुक्याच्या नदीच्या ज्या भागातील लोकांच्या ऊसाच्या ज्या समस्या होत्या, ऊस बाहेरच्या कारखान्याला द्यावा लागायचा, कधी कधी ऊस हा शेतामध्ये शेतकऱ्यांच्या शेतात बांधावरती तोडून टाकायला लागायचा. त्यावेळी शंकरराव बाजीराव पाटील म्हणजे शंकरराव भाऊ हे एकोणीसशे बावन्न पासून इंदापूरच्या राजकारणामध्ये सक्रिय राजकारणी म्हणून ओळखले जातात. त्यांच्यावरती अजून एकही भ्रष्टाचाराचा आरोप लागला नाही किंवा भ्रष्टाचाराचा डाग लागला नाही. असे शंकरराव बाजीराव पाटील यांनी एकोणीसशे साठच्या कायद्यानुसार कारखान्याचं रजिस्ट्रेशन केलं. वालचंद नगर या ठिकाणचे म्हणजे वालचंद शेटजीचा जो साखर कारखाना होता साडेबाराशे टनाचा, हा कारखाना जुना विकत घेतला आणि तो इन तिथं दोन गाळप चालवला. त्यानंतर तो इंदापूरला आणला, म्हणजे महात्मा फुले नगर इंदापूर कारखाना असं आपण म्हटलं जातं, बिजवडीच्या नजदीक इंदापूर पासून एक दहा किलोमीटर वरती या कारखान्याला इंदापूरचा कार्यक्षेत्र म्हणजे नदीचा जो पट्टा आहे एकंदरीत तीस किलोमीटरच्या आतमध्ये या कारखान्याला मोठ्या प्रमाणामध्ये ऊस ऊस आहे. नदीचा पट्टा जो आहे सगळा बागायती आहे आणि या बागायती क्षेत्रामध्ये चार कारखाने चालतील एवढा मोठा ऊस आहे. परंतु या कारखान्याला शंकरराव बाजीराव पाटील असताना म्हणजे होते तोपर्यंत या कारखान्या कारखान्याला मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी सभासद ऊस देत होते आणि त्या शेतकऱ्यांचा शंकरराव पाटलांवरती मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास होता की शंकरराव पाटील हे कारखान्याचे पैसे म्हणजे शेतकऱ्यांचे पैसे कधीच ठेवणार नाही, कारखान्यातले पैसे खाणार नाही, कारखाना तोट्यात जाऊ देणार नाही, असा विश्वास सगळ्या शेतकरी सभासदांना मोठ्या प्रमाणामध्ये होता आणि त्या विश्वासावरती लोक त्या कारखान्याला ऊस देत होते. आता त्यानंतर भाऊंच्या काळातच हा कारखाना साडेबाराशे टनावरून आठ हजार टनापर्यंत नेण्यात आला. शंकरराव पाटील जिवंत असेपर्यंत ह्या कारखान्याची चांगली परिस्थिती होती, चांगल्या पद्धतीने चालू होता आणि कारखान्याच्या एफडी देखील होत्या. म्हणजे बँकेमध्ये असं सांगितलं जातं की शंभर ते दोनशे कोटी रुपये कारखान्याचा शिल्लक म्हणजे एफडी केलेली होती, कारखाना नफ्यामध्ये होता. भाऊंच्या निधनानंतर या कारखान्याच्या चेअरमन म्हणून भाऊंची पत्नी लीलावती पाटील ह्या झाल्या. त्या असताना देखील कारखान्याची परिस्थिती चांगली होती, उत्तम होती. त्यानंतर मात्र असं काय झालं की हर्षवर्धन पाटील या कारखान्याचे चेअरमन झाले. हर्षवर्धन पाटलांच्या कार कारखाना ताब्यात गेला आणि या कारखान्याची अधोगती व्हायला सुरुवात झाली. आता या कारखान्यावरती कोटीच्या कोटी कर्ज झालं. बघा, पाठीमागच्या काळामध्ये भिगवण या ठिकाणचे जे धावडे म्हणून आहेत, बाबा धावडे, हे या कारखान्याच्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी म्हणून सहकार आयुक्त कार्यालय पुणे यांच्या समोर बेमुदत उपोषणाला बसले होते. त्यांनी साहजिकच त्याचे चौकशीचे आदेश दिले, सगळं झालं, परंतु ते कशा पद्धतीने दाबलं जातं हे देखील आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी चौकशी करावी कारखान्याची म्हणून आंदोलन केली. आता त्यांच्या मते या कारखान्यावरती सहाशे सातशे कोटीचं कर्ज झालंय असं बाबा धावडे यांनी अनेक ह्याच्यामध्ये सांगितलं. तसंच लक्ष्मण गुणवरे हे देखील शंकरराव भाऊंच्या काळामध्ये सामाजिक कार्यकर्ते म्हणून सक्रिय होते. त्यांना कारखान्याचा मोठ्या प्रमाणामध्ये अभ्यास होता. ते देखील कारखान्याच्या चुका वारंवार दाखवून द्यायचे, परंतु त्या काळात शंकरराव बाजीराव पाटील हे त्यांचं ऐकून देखील घ्यायचे की कसं आहे, काय चुका आहेत हे ऐकून घ्यायचं. परंतु आता परिस्थिती अशी झाली की हर्षवर्धन पाटील हे काहीही ऐकून घेत नाहीत, उलट तक्रारदाराला ते आपला दुश्मन मानतात की काय, अशी सध्याची परिस्थिती आहे. आता शंक हर्षवर्धन पाटलांच्या कारखाना ताब्यात गेल्यानंतर कारखान्यावरती करोडो रुपयांचं कर्ज झालं. त्यानंतर भारतीय जनता पक्षाने या कारखान्याला जवळपास पावणे दोनशे कोटी हे थक हमीचं कर्ज दिलं. थक हमीचं कर्ज दिल्यानंतर देखील ह्या कारखान्याची परिस्थिती सुधारलेली नाही. म्हणजे एकंदरीत बघा, जो लोकांचा ऊस गेला त्या ऊसाचे पैसे गेले कुठं आणि पुन्हा जे थक हमीचं कर्ज दिलं पावणे दोनशे कोटी, या पैशातून <clears throat> कारखान्याचे जे पगारा थकल्या होत्या कामगारांच्या किंवा शेतकऱ्यांच्या ऊसाचं बिल थकलं होतं हे देण्यात आलेलं आहे. ओंकारेश्वर ग्रुपला चालवायला दिल्यानंतर त्यांच्याकडून जो ॲडव्हान्स घेतला गेला त्या ॲडव्हान्सवरती <clears throat> शेतकऱ्यांचं जे थकलेलं पेमेंट होतं ऊसाचं ते देण्यात आलं. तसंच जे वाहतूकदार होते वाहतूकदारांचे पैसे देण्यात आले, कामगारांच्या पगारी देण्यात आल्या. मग प्रश्न असा उपस्थित होतो की जो दीड लाख ते पावणे दोन लाख टन जे गाळप झालेला आहे या ऊसाचे पैसे गेले कुठं, हा देखील सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. आता पाठीमागच्या काळामध्ये बघा, दूध डेअरी चालवायला दिली होती अमोलला, त्या दूध संस्थेची देखील सध्या तीच परिस्थिती आहे. त्याचं जे सुरुवातीच्या काळात कलेक्शन वाढलं होतं ते पुन्हा कमी झालेलं आहे आणि त्यामुळं तो संघ देखील पुन्हा अडचणीत आलेला एकंदरीत आपण पाहिलेलं आहे. आता हा साखर कारखाना चालवायला देण्या इतपत वेळ हर्षवर्धन पाटील यांच्यावरती आली. एकेकाळी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये असलेला माणूस सहकार मंत्री राज्याचा, म्हणजे सगळ्या साखर कारखाना तसंच बँका <clears throat> जे काही सहकारी संस्था आहेत या सहकारी संस्थेचा मंत्री असलेला माणूस आज त्यांचे स्वतःचे जे दोन कारखाने म्हणजे एक शंकरराव बाजीराव पाटील यांनी काढलेला कारखाना आणि एक हर्षवर्धन पाटील यांनी काढलेला नीरा भीमा सहकारी साखर कारखाना, हे दोन्ही कारखाने आर्थिक डबघाईला येणं ही गोष्ट म्हणजे एकंदरीत एवढ्या मोठ्या माणसाकडून, एवढ्या मोठ्या सत्ताधीश माणसाकडून अशा पद्धतीनं जर <clears throat> तोट्यामध्ये येत असेल तर या गोष्टींना काय म्हणायचं आपण. आता सहजासहजी शेतकरी असा म्हणतो की या कारखान्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला, परंतु या कारखान्याला जसा म्हणावा असा विरोधक <clears throat> कोणीही नाही. सध्या हा कारखाना ओंकारेश्वर ग्रुपला चालवायला दिलेला आहे. हे आपण <clears throat> त्याचं आता संचालक मंडळाकडलं जे ॲफिडेविट असतं किंवा काय असतं, आता ते चालवायला द्यायचं म्हटलं की सगळ्या संचालक मंडळांच्या सह्या असतात किंवा कर्ज काढायचं म्हटलं तरी सगळ्या संचालक मंडळांच्या सह्या असतात. तर तशा पद्धतीनं आता त्याचं ते सगळ्या संचालक मंडळांचा ठराव करून सह्या करून तो ठराव हा सहकार विभागाकडे पाठवून त्याची जी प्रक्रिया आहे ती सध्या सुरू केलेली एकंदरीत आपल्याला दिसते. आता या ओंकारेश्वर ग्रुपकडं जे काय ठरलं असेल रक्कम किंवा वर्षाला एवढे पैसे देणार तेवढे पैसे देणार, तर त्या पैशातून आता जे कर्ज आहे कारखान्यावरचं, ह्या कारखान्याचे कर्जाचे हप्ते फेडायचे किंवा ते कर्ज नील कशा पद्धतीने करता येईल याच्यासाठी प्रयत्न केला तरच हा कारखाना कर्जातून बाहेर पडेल. जर त्याच्यामध्ये जरी भ्रष्टाचार झाला येणाऱ्या पैशामध्ये, म्हणजे जे भाडं येणार आहे त्या भाड्यात जरी भ्रष्टाचार झाला तरी देखील कारखान्यावरचं कर्ज कसलंही कमी होणार नाही आणि पुन्हा या कारखान्याचा बोजा असाच वाढत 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 राहील, असंच एकंदरीत सध्या तरी आपल्याला दिसतं. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.